नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. विजय बापू शिवतारेंना पाडण्याचा अजितदादांचा डाव, पुत्र व्हीनस व कन्या डॉक्टर ममता लांडे यांनी उधळला. माजी मंत्री व भारतीय जनता पक्ष शिवसेनेचे पुरंदर हवेलीचे उमेदवार विजय बापू शिवतारे यांचा पराभव करण्यासाठी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी महायुतीतूनच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आर्थिकदृष्ट्या सक्षम असलेल्या माजी सनदी अधिकारी संभाजीराव झेंडे यांना उमेदवारी देऊन बंडाचे रणशिंग फुंकले. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत विजय बापू शिवतारे यांनी अजितदादा पवार व शरद पवार यांच्यावर घणाघाती टीका करून त्यांची बोलती बंद केली होती. बारामती लोकसभा निवडणूक लढवणारच, जिंकणारच, पवारांचा दारुण पराभव करणार अशी भीष्म प्रतिज्ञा केलेल्या विजय बापूंनी राजकीय तडजोडी करून अखेर माघार घेतली. परंतु या निवडणुकीत सुनेत्रा अजितदादा पवार यांचा दारुण पराभव झाला. दोस्ती व दुश्मनीच्या अनाबाका करा नदीच्या पात्रात वाहून गेल्या. अजितदादांना हा पराभव पचवणे अतिशय जड गेले. त्यातूनच त्यांनी महायुतीत राहून विजयबापू शिवतारेंचा काटा काढण्यासाठी कोणतीही घोषणा न करता, वक्तव्य न करता तुतारीचा आग्रह धरणाऱ्या संभाजीराव झेंडे यांच्या हाती पुरंदर हवेलीसाठी घड्याळ बांधण्याची राजकीय खेळी केली आहे. विजयबापू शिवतारेंचा विजय निश्चित होता, परंतु महायुतीतच संभ्रम निर्माण करण्यात अजितदादा पवार यशस्वी झाले. भारतीय जनता पक्षाने सर्वे केला, निरीक्षक पाठवले, कार्यकर्त्यांशी चर्चा केली व पाठिंब्याची भूमिका घेतली. परंतु त्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेच्या मुहूर्ताची वाट पाहावी लागली. भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनीही उमेदवारीसाठी आग्रह धरला होता, उमेदवारी अर्ज दाखल केले होते. त्यापैकी एका उमेदवाराच्या समर्थकांनी मेळावा घेऊन संभाजीराव झेंडे यांना जाहीर पाठिंबा दिला.
तर पक्षातील काही ज्येष्ठ नेत्यांनी पत्रकार परिषद घेऊन विजय शिवतारेंना पाठिंबा नसल्याचे स्पष्ट केल्याने मतदारांच्या द्विधा मनस्थिती तयार झाली आहे. 2019च्या निवडणुकीत विजयबापू शिवतारे मंत्री होते. मोठा विकास निधी त्यांनी मतदारसंघात आणला होता, परंतु त्यांच्याजवळ असणाऱ्या चांडाळ चौकडीमुळे त्यांचा पराभव झाला. त्यांच्यापासून वस्तुस्थिती लपवण्यात आली. चांडाळ चौकडीने प्रामाणिक सैनिकांची वाट लावली व मलिदा गँगने मंत्रिपदाचे फायदे लाटले. या सर्व गोष्टीतून विजयबापू शिवतारे यांनी धडा घेऊन पक्षाची सूत्रे हळूहळू मुलगी डॉक्टर ममता लांडे यांच्याकडे सुपूर्द करण्यास सुरुवात केली. डॉक्टर ममता लांडे या अत्यंत हुशार व चाणाक्ष असल्याने त्यांनी पक्षात बरीच साफसफाई केली. निर्णय प्रक्रियेतून मलिदा गँगला दूर ठेवण्यास सुरुवात केली. आर्थिक बाबीत त्यांनी स्वतः लक्ष घातले. विधानसभा निवडणुकीत तर मुलगा व्हीनस देखील उतरला व निर्णय प्रक्रियेत त्यांनी देखील लक्ष घातले. त्यामुळे विजयबापू शिवतारे यांना मोठा दिलासा मिळाला आहे. 4 तासांचे डायलिसिस करून देखील विजयबापूंची निर्णय क्षमता, धाडस व राजकीय निर्णय घेण्यामध्ये कुठलाही फरक पडलेला नाही. त्यांनी उत्साहाने व मोठ्या संयमाने विधानसभेचे रणशिंग फुंकले आहे. शिवसेनेचा एबी फॉर्म मिळवणे, भारतीय जनता पक्षाचा पाठिंबा मिळवणे, भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांशी समन्वय साधणे, भाजपाच्या निरीक्षकांशी संवाद साधणे, बऱ्यापैकी विजय बापूंनी या गोष्टीत यश मिळवले आहे. ते मुलगा व्हीनस व मुलगी डॉक्टर ममता लांडे यांच्या जोरावरच. व्हीनस व डॉक्टर ममता लांडे यांच्यामुळे वायफट खर्चाला मोठा आळा बसला आहे. मध्यस्थांचे व दलालांचे दरवाजे बंद झाले आहेत. त्यामुळं ही विधानसभा निवडणूक विजय बापू 25% खर्चातच पार पाडत आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे जवळच्या असल्याचे सांगून विजय बापू शिवतारे मुंबईहून पुन्हा पुरंदरमध्ये आल्याची टीका खुद्द शरद पवार यांनी जाहीर भाषणात केली आहे. त्यांच्या कार्यक्षमतेबद्दलही शरद पवार यांनी प्रश्नचिन्ह निर्माण केले आहे. अशा परिस्थितीतही विजयबापू शिवतारे, व्हीनस व डॉक्टर ममता लांडे डगमगलेले नाहीत. त्यांनी सर्व कार्यकर्त्यांना एक दिलाने निवडणूक यंत्रणा उभी करण्यात मोठे यश मिळवले आहे.
संभाजीराव झेंडे यांनी 100 खोके जरी वापरले तरी ते विजय शिवतारेंना पाडू शकणार नाहीत. 2019च्या निवडणुकीत अजितदादांनी विजय शिवतारे कसा निवडून येतो तेच बघतो अशी जाहीर दमबाजी केली होती व ती त्यांनी खरी करून दाखवली. 2024च्या विधानसभा निवडणुकीत मात्र अजितदादांनी जाहीर वक्तव्य न करता संभाजीराव झेंडे यांना उमेदवारी देऊन नथीतून तीर मारला आहे. राज्यात महायुतीची सत्ता येणार आहे. लोकसभेसाठी भारतीय जनता पक्षाच्या निष्ठावंतांनी कमळाऐवजी घड्याळ चालविले. विधानसभेसाठीही कमळाऐवजी धनुष्यबाण चालवा व त्यागाची परंपरा कायम ठेवा. बारामती लोकसभेला जरी पराभव झाला असला तरी विधानसभेला मात्र यशासाठी रात्रीचा दिवस करा.